आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरातील भोकरवाडा पोलीस चौकीपासून आशा टाकी चौक, गोल मंदिर मेन रोडने शनी मंदिर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रूट मार्चचा समारोप करण्यात आला. हा रूट मार्च पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनावणे यांच्या नेतृत्वाखाली चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या उपस्थितीत झाला. यांच्यासह BSFचे जवान अधिकारी, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.
आगामी येणारे सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर तसेच लोकसभा इलेक्शन 2024 याच्या अनुषंगाने आज चोपडा शहरामध्ये हा रूट मार्च काढलेला आहे. त्यामध्ये BSFचे अधिकारी आणि जवान तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांचा समावेश होता. तसेच या आपल्या सणोत्सव बंदोबस्ताचा आढावा तसेच रूटची पाहणी या अनुषंगाने करण्यात आलेली आहे.
साहेब, हा रमजान महिना चालू आहे आणि त्यानंतर लोकसभा आचारसंहिता आहे, यासाठी नागरिकांना काय आव्हान आहे?
आचारसंहिता लागू आहे इलेक्शनच्या अनुषंगाने. आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व ते नियमांचे पालन करावे. तसेच सण उत्सव हे आपला आनंद साजरा करण्यासाठी असतात, तसेच आनंद उत्साहात साजरा करावा आणि कुठल्याही प्रकारे कायद्याचा भंग करू नये, कायद्याचे सर्वांनी पालन करावे.